मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वस्त्र कोणते, त्याचबरोबर वाहन, थोडक्यात महत्त्व, वाहनाचा मुहूर्त काय आहे, दिशा कोणती आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्यास संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण बारा संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. परंतु मकर संक्रांतीला काही खास विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे या सणाला मकर संक्रांती असे म्हणतात. नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती सोमवारी साजरी करण्यात येईल. पंधरा जानेवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते असे सांगितले गेले आहे. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त आहे पंधरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून सुरू होईल ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे तुम्ही दिवसभर वानवसा करू शकता. मकर संक्रांतीचा शुभ योग मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांपर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही आहे. सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते आठ वाजून सात मिनिटांपर्यंत रवी योग असेल. या योगामध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असे सांगितले गेले आहे. पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यावेळी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर महिनाभर सूर्यदेव मकर राशीत राहतील. याचा परिणाम सर्व राशींवर जाणवणार आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते नऊ पर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीला शुभ काळात स्नान करणे शुभ मानले जाते. थोडक्यात मकर संक्रांतीची पूजा विधी पाहूयात. सोमवारी म्हणजेच पंधरा जानेवारी रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत जाऊन स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन वाहत्या पाण्यात अर्पण करावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवताची पूजा करू शकता. पूजेच्या वेळी सूर्यचालिसा वाचावा. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवताला प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर दान केल्याचे विशेष महत्त्व आहे. विशेष पुण्यफळ प्राप्ती होते.
सुगडं पूजन कसे करावे याची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्या व्हिडिओला नक्की भेट द्या. आता आपण बघूया संक्रांत यावर्षी कोणते वाहन आहे, त्याचबरोबर वस्त्र कोणते परिधान केलेले आहे आणि कोणत्या दिशेस जाणार आहे. नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्याचा मोठा सण हा मकर संक्रांत सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजलाने स्नान केल्याने आणि दान केल्याने पुण्य मिळते. कारण मकर संक्रांती रवियोग शतभिषा नक्षत्रात साजरी केली जाईल. या दिवशी वरियान योग देखील आहे. या दिवशी दान केल्याने तुम्हाला वर्षभर सूर्य, गुरु आणि शनी या देवतेची कृपा राहील. पंचांगानुसार पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत साजरी केली जाईल. त्यानुसार त्यानुसार व्यष्टीकरणावर मकर संक्रांत येत आहे. देवी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान करून सोन्याच्या दागिन्यासह हातात शस्त्र घेऊन वृद्धावस्थेत येत आहे. संक्रांती देवीचे मुख्य वाहन अश्व म्हणजेच घोडा आहे. सोबत एक सिंह देखील असेल. यासह देवी खिचडी खात आहे. ज्या गोष्टी संक्रांती देवीने केलेल्या आहेत त्या आपण या दिवशी वर्ज्य करायच्या आहेत. विशेष म्हणजे यंदा देवीने हळदीचा तिलक लावलेला आहे. मान्यतेनुसार यावर्षी गुरु बलवान राहील. जो वर्षभर हळदीचा टिळा लावेल त्याला बृहस्पती ग्रहाचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होईल. देवी संक्रांती उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत आहे. तसेच दक्षिण पश्चिम दिशेकडे दृष्टी आहे. नावाबद्दल बोलायचे झाले तर पंचांगानुसार वार नाव घोडा, नक्षत्राचे नाव महोदरी आहे. आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या दिशेने कोणत्या दिशेला संक्रांत जात आहे, वस्त्र कोणते परिधान केले आहे, त्याचबरोबर वाहन, मुहूर्त संपूर्ण माहिती बघितली आहे. तसेच मी सुगड्याचे वाण कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती असलेला एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, नक्की भेट द्या. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.